एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन प्रकार समोर आलेला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तिसऱ्या टप्पा संदर्भात पण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तिसऱ्या टप्प्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तुम्ही आता एक स्कॅम झालेला आहे, बघू शकता की छत्रपती संभाजीनगर. तर आजची ही अपडेट आहे मित्रांनो, बघू शकता 13 तारखेची. तर महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर या योजनेच्या सध्या चांगलीच चर्चेत आहेत. एकीकडे या योजनेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला असताना देखील काही गैरप्रकार असल्याचे उघडीस आले आहे. 30 दिवसांपूर्वी बघा, काही दिवसांपूर्वीच साताऱ्यामधील एका व्यक्तीने या योजनेचे तब्बल 30 अर्ज मोठा घोटाळा केल्याचे समोर आले आहे. तर अशातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आता छत्रपती संभाजीनगर येथील कन्नड तालुक्यातील 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचे समोर आलेले आहे. बघा, या कन्नडच्या तालुक्या शहर बघा, कन्नडच्या महिला बालविकास विभागाच्या हे निदर्शनास आल्यानंतर 12 जणांवर कारवाईचा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तर बघा, अशी खळबळ उडालेली आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट बघा तुम्ही पुढे आता मित्रांनो.